नमस्कार मित्रांनो, मराठी हृदयस्पर्शी कथा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. त्या दिवसानंतर त्याने भूतकाळापासून वाचवलेला त्यांच्यातील निशब्द संवादही संपला होता. त्याच्या चेहऱ्यावरचे दुःख आणि कटुता ही ती चांगलंच वाचायला लागली होती, पण आजपर्यंत ती न कळत असल्याचं नाटक करत होती. किती दिवस त्याच्या मोठ्या डोळ्यांपासून स्वतःला वाचवणार होती? तिने तेजसच्या बोलण्याची वाट बघणे बंद केले होते. त्याच्या आत काय चालू आहे हे तिलाही माहीत नाही. तो त्याच्या आतल्या धगधगत्या ज्वाला तिच्यावर का ठेवतो? त्याचे मौन मानसीला आतून दुखावत होते. तेजस जेव्हा मानसीला भेटायला आला होता तेव्हा त्याच्यासोबत त्याचा धाकटा भाऊ श्रेयसही होता, जो मानसीचा क्लासमेट होता. मानसी आणि श्रेयस यांची चांगली मैत्री होती. दोघांची मैत्री अशी होती की भांडण्याच्या स्पर्धेत जो हरला त्याने सर्वांची आज्ञा पाळायचीच, मग परिस्थिती कशीही असो. त्यातही खूप मजा होती. मानसी अनेकदा मेहनतीच्या कामांपासून थोडी लांबच राहत असे, पण मौज मजा करण्यात आघाडीवर होती. स्पर्धेला सुरुवात होणार होती. जिथे श्रेयसच्या चेहऱ्यावर भीती होती तिथे मानसी बिनधास्त होती. श्रेयस स्टेजवर आला आणि त्याच्या शमुळे हरला. जेव्हा त्याला शाबास बोलायचे असते तेव्हा तो साबास बोलतो. शमिकाला समिका, शरदला सरद, तर मानसीने वाक्यांचा योग्य वापर करून विजय मिळवला. ठरल्याप्रमाणे श्रेयसला मानसी जे काही म्हणेल ते ऐकावे लागले. मानसीने श्रेयसला स्वतःचे प्रोजेक्ट बनवण्यास सांगितले. बिचारा श्रेयसला गवगवा करावा लागला. श्रेयस प्रत्येक वेळी हरत होता आणि मानसी जिंकत होती. या नेहमीच्या सहवासाने श्रेयससाठी एक जागा निर्माण झाली होती. खांदे एकमेकांना हात लावू लागले. कधी कधी तो मानसीच्या दुपट्ट्यावर बसायचा आणि दुपट्टा ओढताना संपूर्ण दुपट्टा खाली पडायचा. मग श्रेयस स्वतः उठून तिचा दुपट्टा सांभाळायचा. मानसीला छोट्या छोट्या गोष्टींची खूप आवड होती, पण श्रेयस खेळकर, बेफिकीर आणि खोडकर होता. त्याला या सर्व गोष्टींची पर्वा नव्हती. त्याने कधी रोमॅन्टिक मूव्ही पाहिले नाहीत किंवा प्रेमकथाही ऐकल्या नाहीत. त्याच्याकडे वादविवाद करण्यासाठी आंतरराष्ट्रीय कार्यक्रम, वर्तमानपत्रे आणि मासिके वाचण्यासाठी होती. श्रेयस मानसीला राजकारणाशी रिलेटेड गोष्टी सांगायचा आणि मानसी त्याला रोमॅन्टिक गोष्टी मोठ्या उत्साहाने सांगायची. अशी ही त्यांची मैत्री खूप सुंदर होती. कदाचित तिला प्रेमाचे रूपसुद्धा आले असते, पण पुढच्या काही दिवसात तेजसचे स्थळ मानसीसाठी आले. तेजसच्या फॅमिलीला मानसी खूप आवडली. महिन्याभरात ती त्या घरची सूनही झाली. मानसी आणि तेजसच्या स्वभावात खूप फरक होता. मानसी आनंदी आणि खेळकर स्वभावाची होती, तर तेजस गंभीर, चिडखोर स्वभावाचा होता. लग्नाच्या पहिल्याच रात्री मानसी तिच्या खोलीत तेजसची वाट पाहत बसली होती.
ती झोपणारच होती की तेजस आत आला आणि त्याच्यासोबत एक दुर्गंधी रूममध्ये पसरली. आत येताच त्याचा तोल जाऊन तो बेडवर पडला आणि काही वेळातच तो गाढ झोपेत गेला. रात्री खूप उशिरा तेजस मानसीला कुरवाळू लागला तेव्हा तिच्या अंगात हजारो विंचू रेंगाळत असल्याचा भास तिला झाला. तिला घाम फुटू लागला. तिने कसे तरी तोंडावर हात ठेवून आपली किंकाळी थांबवली. त्यानंतर तेजस पुन्हा झोपी गेला. पण मानसी विचार करत राहिली की पुरुषांना आनंद कसा वाटावा हे कळत नाही का? त्यांना प्रत्येक गोष्ट जबरदस्तीने का मिळवायची असते? त्यांना फक्त जबरदस्ती कशी करायची एवढंच कळतं का? तेजस तिच्याशी प्रेमाने एक वाक्यसुद्धा बोलला नाही. मग त्याने बायकोवर हक्क कसा गाजवला? तिला माहीत होते की तो काही बोलला असता तरी शब्दांचा हेतू खूप कठोर झाला असता. जोपर्यंत तो एकतर्फी संघर्ष चालू राहिला तोपर्यंत तिच्या डोळ्यातील पाणी अविरत चालू राहिले. चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. शरीरात लावा उडाला होता. ती मनापासून तेजसची होऊ शकत नव्हती का? हेच वैवाहिक जीवनाचे सुख असेल तर कदाचित ती हे लग्न टिकवू शकणार नव्हती. लग्नानंतरची ती दुर्दैवी रात्र मोठ्या मुश्किलीने तिने घालवली. सकाळ झाली तेव्हा ती कशीबशी आंघोळ करून स्वयंपाकघरात गेली. नाश्ता टेबलावर ठेवला आणि तिला समजले की तेजस निघून गेला आहे. कदाचित श्रेयसने तिच्या चेहऱ्यावरचे भाव वाचले असावेत. तो नाश्त्याच्या टेबलवर बसला, नाश्ता केला आणि मानसीच्या जेवणाची खूप प्रशंसा केली. त्यानंतर श्रेयसने मानसीला संपूर्ण घर दाखवले. त्यानंतर दोघांनी बसून लग्नाची सीडी एकत्र पाहिली. ती श्रेयसशी प्रत्येक विषयावर मनात कोणत्याही प्रकारची हिचकिचाहट न ठेवता बोलायची. श्रेयस जेव्हा त्यांच्या मित्रमैत्रिणी आणि प्राध्यापकांच्या गोष्टी गमतीने सांगत असे तेव्हा मानसी हसल्याशिवाय राहायची नाही. तेजसचा येण्याचा काही टाईम नव्हता. तो रात्री उशिरा यायचा. मानसी त्याची जेवायला वाट पाहायची. चार महिन्यात तेजसने कधी तिच्या खाण्याचे कौतुक केल्याचे किंवा तिच्याबद्दल काही कौतुक कौतुक केल्याचे तिला आठवत नव्हते. लग्नानंतर जणू ती गुणगुणायला विसरली होती. तेजसला तिच्यासाठी वेळ नव्हता. आता श्रेयसही ट्युशन घेऊन उशिरा घरी यायचा. जो राहिला होता तो फक्त एकटेपणा होता, ज्यात आईच्या जुन्या आठवणीत ती दिवसभर इकडे तिकडे डोळे फिरवत असायची. ते खूपच कठीण क्षण होते. जिव्हाळ्याचा स्पर्श नव्हता. तिने बी एस सी केलं होतं.
पुढे शिक्षण घेण्याची तिची खूप इच्छा होती. मानसीला मानसीने तिला वाटेल ते करायचं हे लग्नाआधीच ठरवलं गेलं होतं. पण आता त्याविषयी कोणी बोलतच नव्हते. तेजस तिच्या सावलीपासूनही दूर राहायचा. पाठवणीच्या वेळी आईने मानसीला तेच पारंपरिक वाक्य सांगितले होते की तिने घरातील संस्कारांना कलंकित करणारे कोणतेही काम कधीही करू नये. एक दिवस सकाळी उठल्यावर तिला खूप वाईट वाटलं, कारण तिची सासू तिच्या उठण्याआधीच उठली होती. तेजसचा नाश्ता बनवून ती कपडे धुत होती. हळूहळू दिवस जात होते, पण मानसी उठायच्या आधीच सासू उठायची आणि तेजसची सगळी कामं करायची. सासू केव्हा उठायची ते तिला समजतच नव्हते. तिने सासूच्या आधी उठायचे खूप प्रयत्न केले, पण सासू पाच वाजेपर्यंत सर्व कामं संपवत असे. मानसीला आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात जाण्याची परवानगी नव्हती. आज पण ती स्वयंपाकघरात आल्यावर सगळी कामं आधीच उरकली होती. तेजस टिफिन घेऊन निघत होता. त्याने तीक्ष्ण नजरेने एकदा मानसीकडे पाहिले, मग पाय आपटत बाहेर निघून गेला. तिला तेजसला विचारायचे होते की आई चार वाजताच आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात येते आणि मला आंघोळ केल्याशिवाय स्वयंपाकघरात का जाऊ देत नाही? मी तीन वाजता आंघोळ करून स्वयंपाकघरात जाऊ का? रात्री झोपू नको का? पण हे सर्व तिच्या मनातच राहून गेले. ती कोणाला सांगणार होती? जो ऐकणार होता तो आधीच निघून गेला होता. तिला असह्य वेदना होत असत. सासू काही बोलत नव्हती. सर्व काम स्वतः करायला बसायची. तिची मैत्रीण आली तरी ती तिचं काम सोडत नसे. मानसीला या गोष्टीची खूप लाज वाटायची. कडाक्याच्या थंडीतही तिची सासू भांडी धुत असायची. तेजस नेहमी रागात असायचा. रात्री फक्त त्याच्यातला माणूस जागा व्हायचा. मानसीला हे सर्व थांबवायचे होते, पण तिला काही करता आले नाही. तिला ओरडायचं होतं त्यावेळी तिला त्याला दूर ढकलून द्यायचं होतं. तुझ्या नजरेत हाच माझा आदर आहे. मला तुझ्याशी बोलायचं आहे. भागीदारीचा हक्क हिसकावण्याचा नाही, समानतेचा अधिकार, रागाचा नाही, प्रेमाचा प्रेम करण्याचा अधिकार. तेजस, मलाही प्रेम हवे आहे. पण तिचा आवाज तेजसपर्यंत पोहोचत नव्हता. एक दिवस सकाळी उठल्याबरोबर त्याने मानसीला हलवून सांगितले, आज ऑफिसमधून काही लोक जेवणासाठी येत आहेत. जेवण स्वादिष्ट बनव. माझा अपमान झाला नाही पाहिजे, समजलं? एवढे बोलून तो निघून गेला. पहाटेच्या तेजसच्या या वागण्याने मानसीला अपमानास्पद वाटण्याची आणखी एक संधी मिळाली. तिने उठून बाथरूमचा दरवाजा बंद केला. वॉश बेसिन उघडले आणि जोरात किंचाळली. सतत वाहणाऱ्या पाण्याचा आवाज तिला आनंददायी वाटत होता.
ती त्या पाण्यात आपला सर्व अपमान, राग, वेदना सोडत होती. दररोज रात्री तेजस तिला एक नवीन टॉर्चर, दुःख देत होता. त्याचा स्पर्श मानसीच्या आतल्या स्त्रीला जागं करू शकत नव्हता. त्या दिवशी संध्याकाळी तेजस त्याच्या मित्रांसोबत लवकर घरी आला. सर्वांसमोर त्याचे रूप बदलायचे. तो संवेदनशील असल्याचा आव आणायचा. त्या दिवशी वातावरण थोडं मोकळं होतं. मानसी पण खुश होती. रात्री तिने तेजसला सांगितलं, एक चांगला मूव्ही आला आहे, उद्या ऑफिसमधून लवकर घरी ये, आपण मूव्ही बघायला जाऊया. मानसी एवढं बोलताच तो चिडला आणि म्हणाला, टीव्हीवर इतके चित्रपट दाखवले जातात, त्याने तुझं मन भरत नाही का? तू दिवसभर घरी बसून असते, बाहेर जाऊन बघ, घाम गाळ, मग तुला पैशांची किंमत कळेल. दुसऱ्या दिवशी मानसी जिद्दीने श्रेयससोबत मूव्ही बघायला गेली. जाण्याची तिची जिद्द होतीच, पण परत आल्यावर तिला नव्या वादळाचा सामना करावा लागेल की काय अशी भीतीही होती. श्रेयसने तिला नॉर्मल करण्याचा खूप प्रयत्न केला, पण मानसीच्या चेहऱ्यावरचे दुःख त्याला कमी करता आले नाही. मानसीच्या लग्नानंतर श्रेयस आणि मानसीच्या नात्यात एवढा फरक पडला होता की आधी तो तिचं नाव घ्यायचा आणि आता नाव न घेता थेट बोलायला सुरुवात करायचा. त्याने मानसीला कधीच वहिनी म्हणून हाक मारली नाही. मानसीच्या नकारानंतरही घरी परतत असताना श्रेयसने आईस्क्रीम खरेदी केले आणि पायीच घरी पोहोचले. घरी सासू आणि तेजस चहा पित होते. मानसी खोलीत गेली आणि श्रेयस त्यांच्यातील कटुता दूर करण्यासाठी तिथेच बसला. निघताना मानसीने दोघांचे चेहरे पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावर राग दिसत होता. श्रेयसने तिथले वातावरण नक्कीच बदलले असेल, पण का उपयोग? काही वेळाने तेजस खोलीत आला तेव्हा त्याच्या आत एक ज्वालामुखी उफाळून येत होता. जर तुला मूव्ही बघण्याची इतकी आवड आहे तर थिएटरमध्येच थांबायचं, घरी का आलीस? मानसी शांतपणे आपली नाईटी शोधत होती. कपाटात नाईटी नाही आहे हे तिला माहीत होतं, पण तरी ती शोधत होती. कदाचित तिला तेजसचा सामना करायचा नव्हता. तेजसने गप्प राहावे अशी तिची इच्छा होती, पण तसे काही झाले नाही. मानसीकडून कोणताही प्रतिसाद न मिळाल्याने तेजसने रागाने तिचा हात जबरदस्तीने फिरवला आणि तिला मागे वळवले. मानसी वेदनेने ओरडली, तुला मला मारायचे आहे का? मार. भांडणाचा आवाज ऐकून बाकीचे दरवाजा ठोठावू लागले. तेजस तिला सतत मारत होता. तोंड उघडून तिने तेजसमधल्या राक्षसाचा पर्दाफाश केला होता आणि आजपासून ती या घरात कधीही शांतपणे राहू शकणार नाही हेही तिला चांगलंच माहीत होते. प्रत्येकाची नजर तिच्याकडे असेल. प्रत्येकजण तिच्याकडे एक दुःखी व्यक्ती म्हणून पाहिल. तेजसने आपला राग पूर्णपणे तिच्यावर काढून रूममधून बाहेर गेला. मानसी आपल्या मनाला आणि शरीराला झालेल्या जखमा पाहत राहिली.
घरातील सर्व कामे थांबली होती. मानसीला सासूबाईंकडून आणखी एका युद्धाची अपेक्षा होती आणि ती त्यासाठी तयारही होती. रात्र झाली तरी ती तिथेच पडून राहिली. तिच्या जखमा बघत बघत तिला कधी झोप लागली कळलंच नाही. सकाळचा सूर्यप्रकाश खोलीत पडला आणि मानसी झोपेतून जागी झाली. वेदनेने शरीर तुटत होते. मनात घुसमट चालू होती. घड्याळात सकाळचे दहा वाजले होते. तेजस बहुधा ऑफिसला गेला होता. घरात शांतता होती. बाहेरून भाजीवाल्यांचे आवाज येत होते. तिने आपले डोळे मिटले. तेवढ्यात दार उघडल्याचा आवाज आला. एक ओळखीचा आवाज तिच्या पायाजवळ येऊन बसला. मानसी, ही काय अवस्था करून घेतली आहेस? तिने डोळे उघडले आणि उठण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्याने तिला थांबवले आणि म्हणाला, उठू नकोस. मानसीच्या केसांना हात लावत तो म्हणाला, तू हे सगळं का सहन करतेस? वेडी आहेस का? तिचा हात धरून तिच्या जखमांना हलका स्पर्श करत होता. डोळे मिटूनही मानसीला तिची वेदना संपल्यासारखं वाटत होतं. तिचे कणभर मन केव्हा वितळले ते तिला कळलेच नाही. जणू काही अडकलेला बाण तुटला. ती श्रेयसच्या छातीला मिठी मारून मोठमोठ्याने रडू लागली. श्रेयसनेही तिला घट्ट मिठी मारली. घरात कोण आहे आणि कोण नाही, कोणी पाहिलं असतं तर याची कदाचित मानसीला पर्वा नव्हती. श्रेयसने तिच्या कपाळाचे चुंबन घेतल्यावर तिने डोळे उघडले. दोघांनी एकमेकांकडे पाहिलं, जणू काही खूप वर्षांनंतर भेटले होते. दोघांच्या मनात आणि शरीरात एक अज्ञात शक्ती आल्यासारखं वाटत होतं. मानसीने श्रेयसच्या डोळ्यात पाहिलं आणि ती आता प्रत्येक आव्हानाला तोंड देण्यासाठी सज्ज झाली होती. श्रेयसने तिचा चेहरा स्वतःकडे वळवला आणि म्हणाला, आता तुला कोणी काही बोलणार नाही. मी पण बघतो कोणाची तुला स्पर्श करण्याची हिंमत आहे. बरं, आता तयार हो. मी तुला एक एक क्षणही इथे राहू देणार नाही. एवढे बोलून श्रेयस निघून गेला. ती श्रेयसचा प्रेमळ स्पर्श अनुभवत बसून राहिली. तिने आनंदाने डोळे मिटले. पुढच्या क्षणी तिने डोळे उघडले तेव्हा खोलीत मंद प्रकाश होता. एका छोट्याशा निळ्या बल्बचा प्रकाश पसरत होता. त्या प्रकाशात श्रेयसचा वास मिसळला होता. तेवढ्यात कसला तरी ठोठावण्याचा आवाज झाला. टेबलावर काहीतरी जोरात आपटलं. यावर सही कर. तो तेजस होता. काही वेळ ती तिथेच पडून राहिली. मग तिच्यात एक अफाट ताकद आल्याप्रमाणे तिने पेन उचललं आणि आत्मविश्वासाने कागदावर सही केली. ते घटस्फोटाचे पेपर होते. तेजस विश्वास बसत नसल्यासारखं तिच्याकडे पाहत राहिला, कारण त्याला वाटलं नव्हतं की ती त्यावर सही करेल. मानसीने सुटकेस उचलली, कपाटातून कपडे काढले आणि एक एक करून सुटकेसमध्ये भरत राहिली. तेजसची नजर फक्त तिच्यावरच असणार हे तिला माहीत होतं. तिने सुटकेस उचलली आणि निघून गेली.
निघताना तिने एकदा मागे वळून पाहिलं तर तेजस हा संसारात हरलेल्या भांडखोर, हट्टी आणि हुशारीने अपरिचित मुलासारखा दिसत होता. शेवटी तेजसने त्याच्या रागीट स्वभावामुळे स्वतःचेच नुकसान करून घेतले. मानसीलाही या रोजच्या टॉर्चरपासून मुक्ती मिळाली. तुम्हाला प्रश्न पडला असेल की तेजस असा का वागला, तर मुळात तेजसचा स्वभाव लहानपणापासूनच तसा असल्यामुळे मानसीच्या येण्यानेही त्याच्या स्वभावात कोणताच बदल झाला नाही आणि त्याच स्वभावामुळे आज त्यांचं नातं तुटलं. नवरा बायकोच्या नात्यात नवऱ्याने बायकोला बाकी काही नाही दिले तरी ती तिचा संसार चालवू शकते, पण जर स्वतःचाच नवरा आपला आदर आणि प्रेम करत नसेल तर बायकोलाही शेवटी तिचा निर्णय घ्यावाच लागतो. आशा करते की क सर्वांना कथा आवडली असावी. कथा आवडली असल्यास कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन ऑलवर सेट करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला मिळेल. धन्यवाद.